नमस्कार, मी 213 हडपसर विधानसभा मतदारसंघ निवडणूक निर्णय अधिकारी स्वप्नील मोरे. 20 नोव्हेंबर 2024 रोजी 213 हडपसर विधानसभा मतदारसंघाचं त्या ठिकाणी मतदान होणार आहे. <clears throat> त्या <clears throat> मतदानाकरिता आपल्या या 213 हडपसर विधानसभा मतदारसंघातील निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाकडून जे काही आपली पूर्वतयारी केलेली आहे त्याची या ठिकाणी आपण माहिती आज आपण देत आहोत. 213 हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 532 मतदान केंद्र आहेत आणि त्या सर्व मतदारसंघातील मतदान केंद्रावर निवडणुकीच्या कामकाजासाठी एकूण 4175 कर्मचारी त्या दिवशी कार्यरत राहणार आहेत. यामध्ये या सर्व कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी सहाय्य करण्यासाठी सपोर्ट टीम म्हणून या ठिकाणी एकूण 162 त्या ठिकाणी नोडल ऑफिसर आणि त्यांची टीम या ठिकाणी कार्यरत आहे. यामध्ये 532 मतदान केंद्रावरील BLO सुद्धा त्या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदार सहाय्यता कक्षामध्ये त्या ठिकाणी उपस्थित राहतील. त्यासोबत 25 पर्यवेक्षक आहेत आणि एकूण त्या ठिकाणी 68 सेक्टर ऑफिसरसुद्धा त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जे काही मतदान केंद्राचं कामकाज राहणार आहे त्याच्या कामकाजावर देखरेख करण्यासाठी सेक्टर ऑफिसर त्या ठिकाणी नियुक्त केलेले आहेत. बूथवर एकूण 3150 जे आपले PRO म्हणजे पोलिंग ऑफिसर्स राहतील, त्यासोबत त्यांच्या टीममध्ये एक शिपाई आणि त्यासोबतच बंदोबस्तासाठी पोलीस कर्मचारीसुद्धा त्या टीममध्ये त्या ठिकाणी नियुक्त असणार आहे. यावेळेला आपण मतदानाकरिता निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार आपले जे काही गृहनिर्माण सोसायटी आहेत त्याच्यामध्ये एकूण त्या ठिकाणी 41 मतदान केंद्र त्या ठिकाणी घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपले यशोधन सोसायटी कोंढवामधील, त्यासोबतच आपले मगरपट्टा सिटीमधील त्या ठिकाणी मगरपट्टा सिटी स्कूलमध्ये त्या ठिकाणी आपण हे घेतलेले आहेत मतदान केंद्र. त्यासोबतच कोंढव्यामधील कोणार्कपुरम नावाची हाऊसिंग सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये असे एकूण 41 आपण केंद्र अशा हाऊसिंग सोसायटीमध्ये यावेळेला आपण घेतलेले आहेत. आपली 2013 हडपसर विधानसभा मतदारसंघातील एकूण मतदारसंख्या जी आहे ती 6,25,675 आहे आणि त्याच्यामध्ये एकूण अजून 263 आपले जे सर्व्हिस वोटर आहेत जे मिलिटरीमध्ये त्या ठिकाणी कार्यरत आहेत त्यांचे 263 अशी एकूण जी आपली मतदारसंख्या आहे ती 6,25,938 इतकी त्या ठिकाणी मतदारसंख्या आहे. आपली मागील आठवड्यामध्ये आपण 61 मतदारांचं त्या ठिकाणी दिव्यांग आणि 85+ जे आपले मतदार आहेत त्यांचं होम वोटिंग या ठिकाणी आपण करून घेतलेलं आहे. आपण जे या व्यतिरिक्त जे अजून म्हणजे दिव्यांग मतदार आहेत त्या 85+ आणि सिनियर सिटीजन्स आहेत त्यांच्या सोयीकरता आपण सर्व मतदान केंद्रावर ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी अंतर्गत त्या ठिकाणी आपण व्हीलचेअर आणि त्या ठिकाणी स्वयंसेवक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत.
आपल्या या सर्व अशी मतदान केंद्राची आपण त्या ठिकाणी तयारी केलेली आहे. या तयारीचा निवडणूक निरीक्षक अधिकारी यांनी सुद्धा त्या ठिकाणी आढावा घेतलेला आहे आणि त्यासोबत मागील 2 दिवसापूर्वी माननीय जिल्हाधिकारी सर यांनी सुद्धा त्या ठिकाणी मतदान केंद्राची त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि आयोगाच्या सूचनेप्रमाणे जे काही ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी आहेत त्या आम्ही सर्व मतदान केंद्रावर मतदारांना त्या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. त्यासोबतच आपल्या हे सर्व मतदान केंद्रावरचं जे साहित्य आहे ते साहित्य वाटप या ठिकाणी साहित्य वाटप आणि त्या सर्व मतदान केंद्राच्या साहित्याची स्वीकृती ही जी आहे ते हडपसर येथील जे आपल्या रयत शिक्षण संस्थेचे साधना विद्यालय आहे तेथील क्रीडांगणावरून त्या ठिकाणी ते साहित्य वाटप आणि स्वीकृती त्या ठिकाणी होणार आहे. ती साहित्य वाटप हे 19 नोव्हेंबरला त्या ठिकाणी सकाळी 8 वाजता या ठिकाणावरून होईल आणि हे साहित्य वाटप प्रत्येक मतदान केंद्रावर घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी वाहतूक आराखड्यामध्ये आपण एकूण 117 बसेस आणि 17 जीप्स असे एकूण 134 वाहनं त्या ठिकाणी आपण लावलेली आहेत. त्यासोबत आता पुढील 72 तासामध्ये जे काही आचारसंहितेच्या अनुषंगाने जे काही घटना घडतील त्याच्यावर कार्यरत करण्यासाठी यावेळेला 4 फ्लाइंग स्क्वॅड आता कार्यरत त्या ठिकाणी असणार आहेत. त्यासोबत 4 SST सुद्धा आपण त्या ठिकाणी ॲक्टिवेट केलेले आहेत. आता ह्या आपण सर्व ज्या आपण सोयी सुविधा दिलेल्या आहेत आणि ह्या सर्व सोयीसुद्धा आपण त्यासोबतच सर्व मतदारांना जास्तीत जास्त प्रमाणात त्या ठिकाणी मतदान करावं याकरिता आपण स्वीप अंतर्गत जनजागृती केलेली आहे आणि आपण सर्व मतदारांना मोठ्या संख्येने म्हणजे सर्वांनीच त्या ठिकाणी या मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं आणि आपला जो शहरी भागातील जो आपला मतदानाची टक्केवारी जी आहे ती 50% आसपास असते, ती आयोगाच्या सूचनेप्रमाणे आपण ती 20 ते 30% वाढवावी अशी आमची अपेक्षा आहे. सर्वांनीच त्या ठिकाणी सहभाग घ्यावा असं आम्ही सर्व या ठिकाणी मतदारांना या ठिकाणी आवाहन करत आहे. आणि त्यासोबतच आयोगाच्या ज्या काही सूचना आहेत त्यानुसार मतदारांना आपण मतदान केंद्रामध्ये 100 मीटरच्या आत क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी सर्व इलेक्ट्रॉनिक गॅजेट घेऊन जाण्यासाठी प्रतिबंध असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी मोबाईल त्या ठिकाणी त्यांना घेऊन जाता येणार नाही, हे आपण यापूर्वीसुद्धा प्रेस नोटद्वारे कळवलेलं आहे. आणि या ठिकाणी पुन्हा आम्ही सर्व मतदारांना त्या ठिकाणी आवाहन करतो की आपण मतदानासाठी येताना मतदान केंद्रावर आपले मोबाईल त्या ठिकाणी घेऊन येऊ नये, जेणेकरून आपण त्या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल ठेवण्यासाठी अडचण होते. आणि त्यासोबत आपले जे ओळखपत्र आहे ते आपल्याला फिजिकल त्या ठिकाणी घेऊन येणं अपेक्षित आहे. मोबाईलमधील त्या ठिकाणी डिजिलॉकरमधील जे काही ओळखपत्र आहे हे मतदानाकरता त्या ठिकाणी आपण स्वीकारत नाही. तर आपली गैरसोय टाळण्याकरता आपण सर्व मतदारांनी त्या ठिकाणी येताना आपले मोबाईल जे आहे ते आपण घरीच ठेवून आलं तर आपल्याला त्या ठिकाणी आपली गैरसोय होणार नाही. आणि आपण सर्व ज्या ठिकाणी सुविधा दिलेल्या आहेत तर त्यानुसार आपली यंत्रणा या ठिकाणी सज्ज आहे आणि आम्हाला फक्त फक्त मतदारांना त्या ठिकाणी आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने आपल्या लोकशाहीच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपल्या मतदानाची टक्केवारी या ठिकाणी यावेळेला वाढवावी असं निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाच्याकडून सर्व मतदारांना या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे.
निवडणूक प्रचार काळामध्ये आचार.
आचारसंहितेच्या कालावधीमध्ये या ठिकाणी आयोगाकडून त्या ठिकाणी नागरिकांना सी विजिल नावाचं त्या ठिकाणी ॲप दिलेलं आहे. त्या सी विजिल ॲपनुसार त्यामध्ये सर्व नागरिक हे स्वतः त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने त्या ठिकाणी स्वतः तक्रार करू शकतात. त्याच्यामध्ये एकूण केसेस त्या ठिकाणी ऑनलाईन त्या ठिकाणी सी विजिलमध्ये आम्हाला प्राप्त झाले होते. त्यामध्ये आपण सी विजिलमधील सर्व तक्रारी व त्या ठिकाणी आपण कारवाई विहित कालावधीत केलेली आहे आणि याचं जे ऑनलाईन रिपोर्टिंग आहे ते आपण आयोगाला त्या एका मध्ये आम्ही अहवाल सबमिट करत असतो. असे आपण 65 केसेस त्यामध्ये आपण डिस्पोज केलेले आहेत. त्या व्यतिरिक्त काही डायरेक्टलीसुद्धा आमच्याकडे त्या ठिकाणी काही तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्याच्यामध्ये आम्ही जे काही संबंधित विभाग आहेत त्यांच्याकडून त्यांचे अधिकृत अहवाल घेऊन त्या ठिकाणी त्या तक्रारीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी निकाली काढलेल्या आहेत.
आयडियल शाळेला आपण नोटीस बजावली होती सय्यदनगर या ठिकाणी, तर त्यांना आपण 24 तासाचा कालावधी दिला होता खुलासा देण्यासाठी. त्यावरती खुलासा आपल्याकडे सादर झालेला आहे का आणि आपल्याकडून त्यांच्यावरती काय कारवाई झाली?
त्याच्यामध्ये जी तक्रार प्राप्त झाली होती ते आमच्याकडे मोबाईलद्वारे एका नंबरवरून त्या ठिकाणी प्राप्त झाली होती. त्यानुसार आम्ही त्यांना त्यांचे खुलासे विचारलेले आहेत. ते खुलासे ते आचारसंहिता कक्षाकडे प्राप्त झालेले आहेत. त्याच्यामध्ये जे आचारसंहिता कक्षाकडून त्या ठिकाणी त्याच्या खुलासे आणि जे काही त्याच्यामध्ये आमचे व्हिडिओ सर्व्हेलन्स टीम त्या ठिकाणी सुद्धा उपस्थित होते, त्या दोघांचं त्या ठिकाणी एव्हिडन्स तपासून त्याचा अहवाल सादर करेल आणि त्याच्यावर योग्य ते निर्णय घेतला जाईल.